हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मी सीमा अजून एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. मुलं शाळेत गेल्यानंतर माझी साफसफाई, पाणी भरणे, पाणी आलेले आहे, पाणी भरणे चालू आहे. मी हा माठ 2 दिवसापूर्वी नवीन घेतलेला आहे. 2 दिवस त्याच्यात पाणी भरून ठेवले होते साफ करून. आज परत एकदा साफ करून पिण्यासाठी भरून ठेवत आहे. आधी याला मी साफ केले होते, आज परत करत आहे. पिण्यासाठी पाणी याच्या माठातले खूप छान असते, लहान मुलांना पण आपण देऊ शकतो. फ्रीजच्या पाण्यापेक्षा माठातले पाणी पिलेले खूप चांगले. इथे माझी पेपर लिहिलेली साफसफाई चालू आहे. लिहिलेले पेपर मी आता ड्रॉवरमध्ये ठेवत आहे. सगळीकडे नुसते बुक्स बुक्स बुक्स, एक्झाम आहे त्यामुळे. आता देवपूजेची वेळ. सर्व साफसफाई झाल्यानंतर आंघोळ करून मी देवपूजा करते.
घरामध्ये तारक मंत्र लावून देवपूजा केली की वातावरण खूप सुंदर वाटतं, प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी
देवपूजा थोडा वेळ लागतो मला करायला.
खूप छान वाटतं. स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणातच खूप छान ताकद आहे. तारक मंत्र लावल्यानंतर पूर्ण घर भक्तिमय होऊन जातं. मी रोज सकाळी अशीच देवपूजा करते तारक मंत्र लावून.
सर्व कामे करस तोपर्यंत मला 9:45 झाले. माझी आत्तापर्यंत सर्व कामे झाली. आता मी मुलाचे क्वेश्चन पेपर्स लिहित आहे. मी असे क्वेश्चन लिहून ठेवते, मग तो आला की त्याचे आन्सर लिहितो. आता एक्झाम चालू आहे ना, EVSचा पेपर आहे उद्या, तो आता सेकंडमध्ये आहे. असे क्वेश्चन लिहून ठेवल्यानंतर मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक होत नाही, म्हणून मी असं करत असते. बोलून तर क्वेश्चन आन्सर रीड होतात, पण लिहून स्पेलिंग मिस्टेक होत नाही, म्हणून मी लिहून ठेवत असते. मग तो आल्यानंतर थोडा फ्रेश वगैरे झाल्यानंतर ते सोडवायला घेतो. आता मी लिहून झाल्यानंतर पेपर दुपारचं जेवण बनवायला घेते. मिक्स डाळीचं वरण खूप छान होतं. तुम्ही करता की नाही सांगा मला. मी आठवड्यातून एकदा करतेच करते. मस्त डाळ धुवून स्वच्छ पाण्याने कुकरला लावायची, त्यात टोमॅटो कापून घालायचा, कुकरच्या शिट्ट्या होऊन द्यायचा. हा चॉपर मी मिशोवरनं मागवलेला, मला 150 रुपयाला पडलेला. खूप छान चॉप होतं. टोमॅटो, कांदा, लसूण आपण याच्यात चॉप करू शकतो. खूप छान आहे. अगदी पूर्ण आपण सुरीने इतकं छान का चॉप करू नाही शकत, पण याने खूप छान होतं. मला याचा छान उपयोग झालेला आहे आणि इझी होऊन जातं पटकन.
मसाला टाकस टाकतो.
नंतर मी डाळीमध्ये मसाले घातले. त्याच्यात गरम पाणी घालते मी डाळीमध्ये कधीही, त्याने डाळीला खूप छान असा स्वाद येतो. थंड पाणी नाही घालायचे, मी गरमच घालते. फोडणी तयार केली. जिरे, मोहरी, कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर मग त्याच्यात लसूण मिरची घालून चांगले परतून घ्यायचे. छान असे परतून दिल्यानंतर थोडासा कांदा घालून लसूण मिरची घालून चांगले परतून घ्यायचे.
मंद गॅसवरच परतायचे म्हणजे करपले जात नाही. असं छान तडतडल्यासारखा आवाज आला पाहिजे डाळीचा, मग ते छान फोडणी बसली जाते त्याला. हे पहा तुम्ही किती छान वाटत आहे. वरून थोडंसं उकळी आल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून एक छान उकळी येऊन द्यायची. मस्त आपली डाळ तयार. आता मी इथे गवारीची भाजी बनवत आहे. आमच्याकडे गवारी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही मला. त्याच्यात मी राहिलेला अर्धा कांदा चॉप केलेला मस्तपैकी असं भाजून घेणार. मसाले, मीठ, हळद, लाल तिखट. आम्ही लाल तिखट घरीच बनवतो. आम्ही सातारचे असल्यामुळे घाटी मसाला बनवून ठेवलेला असतो आम्ही. त्याच्यात कांदा, लसूण, खोबरे भाजून वाटायचे आणि ती पावडर मिक्स करून ठेवायची. चांगली वर्षभर टिकते. आमच्या सातारला सर्वच लोक असं बनवतात. त्या मसाल्याला खूप छान चव असते. त्याने भाजी आमटी खूप छान बनते. भाजी घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगली मस्त वाफ येऊन द्यायची. झाकण ठेवू. मग थोडेसे पाणी घालायचे. नंतर ते शेंगदाण्याचा कूट घालायचा. आम्ही सातार साईडचे लोक प्रत्येक भाजी शेंगदाण्याचा कूट घालतो. त्याने चांगली भाजी मिळून येते. खूप छान लागते, करून पहा. थोडे पाणी घालून वाफवून घ्या.
वाफलून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घाला. छान मस्त गवारीची भाजी तयार. दुपारच्या जेवणामध्ये खाण्यासाठी डाळ, भाजी, चपाती, सॅलडमध्ये काकडी आणि गाजर, दही. हे आमचं दुपारचं जेवण. दुपारचे जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने मी माझ्या मुलाला घेण्यासाठी स्टॉपवर आलेले आहे. त्याची वाट पाहत आहे. व्हॅननी येणार तो आता. खूप गरमी आहे बाहेर. आली त्याची व्हॅन. पाहूया त्याची रिॲक्शन काय आहे. पेपर कसा गेला त्याला. इंग्लिशचा पेपर होता आज. कसा होता पेपर विचारल्यावर म्हणतो इझी. तर दुपारी त्याला आराम करून झाल्यानंतर थोडंसं मी लिहून ठेवलेले पेपर सोडवायला दिले. पेपर सोडवले की समजतं की कोणते स्पेलिंग मिस्टेक होते की बरोबर नाही लिहित. मी असे रोज पेपर काढून ठेवते, मग तो लिहित घरी आल्यानंतर लिहित बसतो. पहिल्यांदा थोडासा आराम करून देते खाऊन, त्याच्यानंतर असं बाजूला बसायचं. जो स्पेलिंग मिस्टेक करेल तो रिपीट लिहायला सांगायचं. असंच मी करत असते. त्याच्या अभ्यासाला 2 तास लागले मला. त्याच्यानंतर थोडं थकल्यासारखं झालं. सकाळचीच डाळ भाजी होती, त्यामुळे संध्याकाळी फक्त भाकरीच बनवल्या. मस्त गरमागरम भाकरी आम्ही जेवण केले. Thank you.